RTE अंतर्गत खासगी शाळांमधील राखीव जागासंदर्भात सरकारने चुकीचा आदेश काढल्याने गोरगरिबांच्या मुलाचे शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे सरकारने शिक्षणाचा खेळखंडोबा थांबवावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे पोस्टर उलटे टांगून शिवसैनिकांनी आक्रमक आंदोलन केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार omraje nimbalkar, शिवसेना जिल्हाप्रमुख तसेच धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तमाम शिवसैनिकांनी सोमवारी 1 जुलै रोजी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन दिले. या निवेदनात म्हटले की RTE अंतर्गत खासगी शाळांमधील 25% राखीव जागांसंदर्भात राज्य सरकारने चुकीचा आदेश काढलाय. हा आदेश शिक्षण हक्क विरोधी असल्याने न्यायालयाने त्याला स्थगिती दिली आहे. तरीही सरकारने हा आदेश अद्यापही मागे घेतला नसल्याने 25% राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रिया रखडली आहे. यामुळे गोरगरिबांच्या लाखो पाल्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. खासगी शाळांमधील राखीव जागांवरील प्रवेशाच्या अपेक्षेने लाखो पालकांनी अर्ज भरले आहेत. नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होऊन 15 दिवस झाले तरी राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रिया होऊ शकलेली नाही. सरकारच्या हेकेखोर वृत्तीमुळे अशा विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे. दरम्यान प्रवेशासाठीची सोडत अद्यापही काढण्यात आलेली नाही. त्यामुळे आपल्या पाल्याला प्रवेश मिळेल की नाही याची चिंता पालकांना आहे. मोफत प्रवेशाच्या प्रतीक्षेत असलेल्या मुलांवर मानसिकतेवर याचा परिणाम होत असून याला शिक्षण मंत्री व राज्यातील महायुतीचे सरकार जबाबदार आहे. गोरगरीब मुलांच्या शैक्षणिक भवितव्यासाठी सरकारने हा आदेश तातडीने मागे घ्यावा व 25% राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रिया सुरू करावी आणि राज्यातील शिक्षणाचा खेळखंडोबा थांबवावा, अन्यथा शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे.
तर आज तुम्ही आंदोलन केलेलं आहे, काय मागणी आहेत, काय संदर्भात आपण आज निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना?
राज्यातील जवळपास 2.5 लाख विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा या राज्य सरकारने आणि या शिक्षण मंत्र्यांनी लावलेला आहे. RTEची जी प्रवेश प्रक्रिया आहे त्याबाबत राज्य सरकारने अत्यंत चुकीचा निर्णय घेतलेला आहे. काही संस्था कोर्टामध्ये गेल्या आणि कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली आहे की राज्य सरकारने जो आदेश लागू केला आहे तो शिक्षण हक्क विरोधी आहे, तात्काळ तो आदेश परत घ्यावा असं कोर्टानं सांगितलेलं असताना देखील आजपर्यंत राज्य सरकारने तो आदेश परत घेतला नाही. त्याच्यामुळे राज्यातील जवळपास 2.5 लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. RTEच्या मार्फत जे 25% कोटा असतो त्याची प्रवेश प्रक्रिया न्यायालयामध्ये रखडली गेलेली आहे. याच्यामुळं ज्यांनी RTEचे फॉर्म भरलेले आहेत अशा पालकांना आणि विद्यार्थ्यांना वाटतं की आपल्या मुलाचा आता भवितव्य काय असेल, त्यांना म्हणजे त्यांचं मानसिक खच्चीकरण होत आहे, विद्यार्थ्याचं पण होत आहे आणि पालकांचं पण होत आहे. आज शाळा चालू होऊन जवळपास 15 दिवस झालेले आहेत. विद्यार्थ्यांना चिंता वाटते आणि पालकांना चिंता वाटते की यावर्षी आपल्या मुलाला ऍडमिशन मिळेल का नाही आणि आपल्या मुलांची कुठेतरी शैक्षणिक अडचणी होईल, म्हणून पूर्ण पालक या राज्यातील विद्यार्थी असतील पूर्ण चिंतेत आहेत. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की तात्काळ हा राज्य सरकारचा आदेश परत घ्यावा आणि या राज्यातील जी RTEची परीक्षाचा प्रवेश प्रक्रिया आहे ती सुरळीत चालू करावी. अन्यथा आम्ही या ठिकाणी आज शिक्षण मंत्र्याचं खाली मुंडकं वर पाय आणि राज्य सरकारचं खाली मुंडकं वर पाय करायचं धोरण या ठिकाणी आम्ही शिवसेनेने अवलंबलेलं आहे.